आज जवळ जवळ वीस हजाराच्या दरम्यान पब्लिक होती आणि ही सभा अतिशय मोठी झाली आहे त्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी दहा जर दिली तर दोन लाख मत आजच झाली आमची त्यामुळे आता आम्ही मला अपेक्षा आहे की सगळे नव्या आमदार झालेला आहे जनतेला काय आवाहन करणार माझी विनंती जनतेला एक तरुण चांगला उत्स्फूर्त मुलगा आहे शेतकऱ्याचं दीप दलित सर्वात भरत करणारा विकासाचा मानूर आहे तुम्ही शहीद यांच्या शौटकांना आमदार करावं तीच माझी हा पातळी विधानसभेचा मतदारसंघ हा युती आपल्या नावाचा इस्तेमाल करत नाही पण माहिती माहितीचा माझा संबंध आहे एकशे सतरा जागा उभा केली होती एकशे नाही नाही मी काय सांगते तिथे माझा बी फॉर्म आहे त्यांनी उमेदवारीला आम्हाला पाठिंबा तिथे मानवा तिथे तुमचे ते राजेश मुंडेकर यांची सभा सभा झाल्याची तुमची फोटो नाही फक्त मी काय सांगतो मी नाही तुमच्या युतीत नाही माझ्या आहे एकशे सतरा जागा